MPSC smart स्टडीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर, इसवी सन 1814 ते 1882. मराठी भाषेचे गाडे विद्वान, मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे व्याकरणकार म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकरांची ओळख आहे. त्यांचा जन्म इसवी सन 9 मे 1814 मुंबईमध्ये झाला. जावरा संस्थानाच्या नवाबांचे शिक्षक म्हणून त्यांनी काम केले. एल्फिन्स्टन संस्थेत सुरतला शिक्षक म्हणून नियुक्ती मिळाली. 1852मध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. डेप्युटी कलेक्टर असताना त्यांनी भिल्लांच्या बंडाचा बिमोड यशस्वीपणे केला. निवृत्तीनंतर बडोदा संस्थानात दुभाषी म्हणून त्यांनी काम केले. दादोबा पांडुरंग तर्खडकरांच्या कार्याची पोच म्हणून सरकारने त्यांना रावबहादूर ही पदवी दिली. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सामाजिक व धार्मिक सुधारणांचा पुरस्कार केला आहे. महाराष्ट्रातील नवतरुणात आधुनिक ज्ञान विज्ञानामुळे एक नवी दृष्टी निर्माण झाली होती. त्यामुळे आपल्या समाजातील दोष व उणिवा यांची जाणीव त्यांना होऊ लागली. या जाणीवेतूनच त्यांनी 1844मध्ये सुरत येथे दुर्गाराम वच्छाराम, दिनमणी शंकर दलपतराय इत्यादींच्या सहकार्याने मानवधर्म सभा स्थापन केली. ईश्वर एक आहे, मनुष्यमात्रांची जात एक आहे, धर्म एक आहे, परमेश्वर प्राप्तीसाठी भक्ती करावी, सर्वांशी समानतेने वागावे इत्यादी तत्वांचा त्यांनी पुरस्कार केला. परंतु कार्याच्या अभावामुळे मानवधर्म सभा ही बंद पडली. त्यानंतर त्यांनी भिकोबा चव्हाण, राम बाळकृष्ण जयकर यासारख्या मित्रांच्या मदतीने मुंबई येथे 1849मध्ये परमहंस सभा स्थापन केली. यातूनच पुढे प्रार्थना समाजाच्या स्थापनेला गती मिळाली. आधुनिक ज्ञान विज्ञानाशिवाय समाजाची प्रगती होणार नाही हे समाजाला पटवून देण्याचे त्यांचे प्रयत्न अत्यंत मोलाचे मानले जाते. त्यांचा मृत्यू इसवी सन 17 ऑक्टोबर 1882 रोजी झाला.